तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
आसलपाडा ग्रामपंचायत हद्दीतील तलावात हजारो मासे मृत अवस्थेत पडले आहेत. शेतकरी रोहिदास शेंडे यांचे यामध्ये मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तलावात सोडलेले मासे अचानक पाण्यावर मृत अवस्थेत तरंगताना आढळून आल्याने कोणा अज्ञाताने पाण्यात विषारी औषधाचा वापर केल्याचा संशय यावेळी शेतकरी रोहिदास शेंडे यांनी व्यक्त केला आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. कर्जत तालुक्यातील आसलपाडा ग्रामपंचायत हद्दीतील आसल गावात असणाऱ्या सेवन स्टार रिसॉर्ट समोर ग्रामपंचायत मालकीचे तलाव उभारण्यात आले आहे. हे तलाव शेतकरी रोहिदास शेंडे यांनी तीन वर्षाच्या करारावर काही ठराविक देयकावर चालवण्यासाठी घेतले आहे. शेतीला पूरक जोड व्यवसाय म्हणून शेंडे यांनी मत्स्य व्यवसाय सुरू केला असून लाखो रुपये खर्च करून वेगवेगळ्या जातीचे मासे या तलावात सोडण्यात आले आहेत. मासे विक्रीतून आपले घरगाडा चालवणारे शेंडे यांच्या आज या तलावात येथील मासे मृत अवस्थेत पाण्यावर तरंगताना दिसून आले. सुरुवातीला चार पाच मासे पाण्यावर दिसत असताना तलावाच्या पाण्यावर मृत माशांचा खच पडल्याचे विदारक चित्र डोळ्यासमोर दिसत होते. दोन किलोपासून पाच किलो वजनाचे मृत मासे मृत झाल्याने यामध्ये शेतकऱ्यांचे चार लाखाचे मोठे नुकसान झाल्याचं सांगण्यात येत आहे. शेतकरी रोहिदास शेंडे यांना याबाबत संशय असून कोणी अज्ञाताने या तलावात विषारी औषधाचा वापर केल्याने दूषित पाण्यामुळे आज माझ्या माशांचा मृत्यू झाला असल्याचा संशय यावेळी शेतकरी रोहिदास शेंडे यांनी केला आहे. याबाबत शेतकरी शेंडे यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. अ, झालेल्या नुकसानाची भरपाई देखील यावेळी शेतकऱ्याकडून मागणी करण्यात आलेली आहे.
अस्सलपाडा ग्रामपंचायत येथील रहिवासी असून अस्सल हद्दीतील तलाव ग्रामपंचायत स्वरूपात मी लिलाव घेतला होता व तो लिलाव मी तीन वर्षाकरिता घेतला असून आत्तापर्यंत मी त्यात तलावामध्ये दोन वर्षापासून मासे टाकले होते व ते पाळले होते, पालनपोषण केला होता. तरी त्या तलावामध्ये कोणीतरी अज्ञात व्यक्तीने विष बाधा केली असावी असं मला तरी वाटते. आणि माझ्या तलावातील भरपूर मासे मेले आहेत, खूप मासे मेलेत आणि काही मासे मरतायत, अजून उडतायत, मरतायत, पडतायत. तरी खूप असं नुकसान झालेलं आहे. भरपूर असे मासे पडलेले आहेत जिकडे तिकडे आणि ग्रामपंचायतने यावर काहीतरी लक्ष द्यावं व मला काहीतरी नुकसान भरपाई मिळावी अशी ग्रामपंचायतकडे माझी मागणी आहे. तरी त्यांनी यावर काहीतरी करावं अशी माझी इच्छा आहे.
एकूणच कर्जत तालुक्यात आजही तरुणांच्या हाताला रोजगार नाही. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काही तरुण मत्स्य व्यवसाय शेतीकडे वळलेले दिसून येत आहेत. दरम्यान अशा वेळी घरगाडा चालवत असताना आलेले नैसर्गिक संकट यापासून शेतकऱ्याला शासनाने मदत केली पाहिजे म्हणून मागणी पुढे येत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.